Maharashtra Navnirman सेनेचे पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी आज पालघर येथे पत्रकारांशी संवाद साधला आणि सांगितले की पालघरमध्ये जनतेने शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची आधीच परीक्षा घेतली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता जनतेच्या दृष्टीने एक मजबूत पर्याय आहे. श्री अविनाश जाधव म्हणाले की त्यांचे उमेदवार हिमांशू राऊत, सुनील राऊत, निखिल गायकवाड आणि निशांत धोत्रे यांची स्थिती खूप चांगली आहे आणि ते निश्चित जिंकतील. श्री अविनाश जाधव यांच्या भेटीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह निर्माण झाला आणि मोहिमेला गती मिळाली.
सध्या महाविकास आघाडीची बैठक झाली आणि महाविकास आघाडीमध्ये आपल्याला सामावून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, पण आता एखाद्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना बाजूला झाल्याचे दिसते आणि या पालघर नगर परिषद क्षेत्रात महाविकास आघाडीच्या जे पण काही पोस्टर लागले तिथे राजसाहेबांचे फोटो आहेत. तर काय म्हणणार आपण यावर?
मी परत सांगतो, त्यांनी साहेबांचे फोटो टाकताना आमच्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा केली नाही. एक गोष्ट खरी आहे की आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा सुरू केली होती, परंतु इथल्या काही राजकीय नेत्यांच्या आडमुठेपणामुळे आमची आघाडी होऊ शकली नाही. आज जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणूक लढत नसेल तरी आमचे 4 उमेदवार अपक्ष म्हणून मैदानात आहेत. सो आमचा जो काही पाठिंबा कोणाला असेल, म्हणजे वरचं मत कोणाला टाकायचं याच्या बाबतीतला निर्णय हा आम्ही 28-29 तारखेला घेऊ. तोपर्यंत माझी विनंती आहे की आघाडीला की सन्माननीय राजसाहेबांचा फोटो तुम्ही आम्हाला न विचारता वापरता, तो वापरू नये ही आमची विनंती आहे.
आपण जे उमेदवार उभे केले त्यांचा पहिले परिचय करून द्या.
मला असं वाटतं की आमचा प्रत्येक उमेदवार तुम्हाला ओळख देईल, शहराध्यक्ष सगळ्यांची ओळख.
माझं नाव निशांत शरद धोत्रे. मी प्रभाग क्रमांक 10 ब मधून उमेदवार आहे आणि आमचा हिमांशू आहे, हिमांशू राऊत 13 अ मधून त्याने पक्ष उमेदवारी भरलेली आहे. सुनील राऊत म्हणून आमचे 12 अ मधून उमेदवार आहेत आणि निखिल गायकवाड आमचे 4 अ मधून उमेदवार आहेत.
असे 4 जण आमचे आता उमेदवार आहेत. खरं तर आमच्याकडे सगळी टीम तयार होती, परंतु चिन्ह नसल्यामुळे अनेक आमच्या उमेदवारांचं मत असं की आम्ही लढू तर सन्माननीय राजसाहेबांच्या इंजिनवरच लढू, त्यामुळे अनेक जणांना जण थांबली. परंतु शहराला एक नेतृत्व असावं म्हणून आमचे शहर अध्यक्ष असतील, सुनील असतील, आमचे बाकीची सगळी टीम ही निवडणूक लढते. आणि मला खात्री आहे की मागील अनेक वर्षांपासून ही सगळी तरुण मंडळी पालघरमध्ये उत्तम काम करत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील पालघरमध्ये उत्तम काम केलंय. तर या दरम्यान या चौघांच्या पाठीही पालघरकर उभे राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आपल्या वॉर्डमधील 3 प्रमुख समस्या कोणत्या?
सांग.
पहिले तर मी सांगेल, रस्त्यांची समस्या खूप आहे. आज तुम्ही बघत असतील, रस्ते त्याच त्याच ठिकाणी खराब होतात. तुम्हाला लक्षात येतो, वर्षानुवर्ष त्याच ठिकाणी का खराब होतात ते? कारण ते फक्त फुटपट्टी काम चालू आहे. पैसे काढायला सगळ्यात सोपा भ्रष्टाचार म्हणजे हे डागडुजी आपण सांगू. समजा रस्ता तुमचा खराब होता एका ठिकाणी, तर त्याला प्रॉपर ट्रीटमेंट दिली बेस पासून तर नक्कीच. आज मी एक सिव्हिल इंजिनियर आहे, मला या गोष्टी बऱ्यापैकी कळतात. तुम्ही त्याच ठिकाणी फुटपट्टी करत काम करणार असाल, ते फक्त तुमच्या खिशात पैसे टाकायला, एवढं मी जाहीरपणे सांगतो. आणि ह्याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे.
सर्व प्रभागामध्ये तसंच आहे का?
हो, सर्व प्रभागात तसंच.
रस्ते, पाणी, ड्रेनेज याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
ड्रेनेज बद्दल बोलू तर आपल्या पालघरला
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? बघा, पालघर अख्ख्या मुंबईला पाणी पुरवते आणि पालघरला पाणी नाही.
बरोबर बरोबर.
हे दुर्भाग्य कोणाचं आहे? पालघरवाल्यांचं आहे. जबाबदार कोण आहेत?
सर्व नागरिक.
राजकीय नेते, जे भ्रष्टाचार करून, एजंट दलालीगिरी करून पालघर, मुंबई असेल, ठाणा असेल, इथल्या शेतजमिनी मिळवून देतात. त्यावेळेला का नाही क्लॉज टाकत की जर आमच्या इथे तुमची धरणं होणार असतील तर त्यातलं 20% पाणी आमच्या पालघरकरांना मिळालं पाहिजे? त्याला जबाबदार आहेत वर्षोनवर्ष इथे असलेले राजकीय दलाल नेते आणि त्यांच्यामुळे इथे पाण्याचा प्रश्न. म्हणजे समुद्राच्या किनारी राहतो, अख्ख्या जगातल्या एका मोठ्या शहराला पाणी पुरवतो आणि तरी आम्हाला पाणी नाहीये. दुर्भाग्य नाहीये का? हे जे तुम्ही प्रश्न आम्हाला विचारताय ना, ही सगळी नवीन पोरं आहेत पण सुशिक्षित आहेत, वेळ पडली तर अंगावर जाणारी आहेत. ही प्रश्न ज्यावेळेला राजकीय नेते येतात ना त्यावेळेला विचारायचं की गटार पायवाटांच्या पुढे जाणार आहात का तुम्ही? का नाही? जर एवढी धरणं पालघरमध्ये आहेत, आमच्या लोकांना का नाही पाणी? हेच चाललंय वाढवण बंदरात. हे वाढवण बंदर बनतंय पालघरमध्ये आणि त्यांची भरत्या होत आहेत गुजरातमध्ये. कोण प्रश्न विचारणार आहे ना? त्याच्यासाठी आमच्या पोरांना निवडून द्या. मी खात्रीनं सांगतो की ही मुलं शिस्त लावण्याचा प्रयत्न करतील शहरात.
आपल्या पालघरच्या जनतेसाठी आपलं काय ध्येय आहे?
पालघरकरांना माझी विनंती आहे की एक मराठी पक्ष निवडणूक लढत आहे, ज्याने अनेक वेळेला तुमच्या हक्कासाठी पालघरमध्ये आवाज उठवलेला आहे आणि किती वर्ष त्याच त्याच लोकांना तुम्ही निवडून देणार आहात? तुमच्या मताची किंमत काय? म्हणजे पालघरमध्ये आत्ता मी काही लोकांशी काही दिवसापूर्वी एका राजकीय नेत्यांशी, नाही आम्ही पैसे वाटणार, 5,000 रुपये मताला घेतात. याचा अर्थ कॅल्क्युलेट करा, 5 वर्षासाठी एका मतदाराला किती पैसे मिळतात? दिवसाला 50 पैसे 1 रुपया वगैरे त्यांच्या खात्यात येत असेल. आता हीच जर तुमचे राजकीय नेते जर तुमची किंमत ठरवत असतील तर जो सुशिक्षित पालघरकर आहे त्यांनी हा सगळ्याचा विचार करायला हवा. या तरुण पोरांच्या पाठी उभे राहा. तेच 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 किती दिवस तुम्ही घासणार आहात?
काहीतरी नवीन प्रयोग करणार आहे की नाही पालघर? तर या वेळेला पालघरने नवीन प्रयोग करावा ही माझी त्यांना विनंती.
जाधव साहेब, एका बाजूला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या उमेदवारांसाठी जाहीर सभा घेतली. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या इथे जाहीर सभा घेणार आहेत, तर आपले जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी रॅलीचं आयोजन आपण केलं आहे. दुसरा प्रश्न की या ठिकाणी JSW चे बंदर येते, त्या बंदराला विरोध हा मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या जाहीर सभेत दर्शवलेला आहे की इथे होणाऱ्या JSW च्या बंदराला स्थानिक लोकांवरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही असे
मी परत सांगतो, एक मिनिट. अहो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
देवेंद्र फडणवीस,
निर्णय घेणार कोण?
देवेंद्र फडणवीस,
आणणार कोण जैन पेटी इथे?
देवेंद्र फडणवीस.
आणि तेच विरोध करतात. म्हणजे ते पालघरकरांना किती वेडं समजतात याचा अंदाज तुम्हाला आला का? म्हणजे निवडणूक आहेत म्हणून नाही म्हणायचं, आणि स्वतः लादली कोणी पालघरकरांवर? त्यांनीच लादली ना, ज्यांचं सरकार आहे ते प्रोजेक्ट आणतं ना. सो हे मी पुन्हा सांगतो, हे पालघरकरांना फसवण्याचं काम हे देवेंद्रजी करतायत असं आम्हाला वाटतंय. जर आहे तर मग पत्र काढा, एक जाहीर पत्र काढून टाका ना की जैन इथे जी काही JSW ची पेटी येणार ती येणार नाही असं मुख्यमंत्र्यांच्या सहित एक पत्र जाहीर करून टाका, म्हणजे विषय संपून जाईल. हे कशाला धोटाण बांधताय की आम्ही आमचा विरोध आहे? अरे विरोध आहे तर पत्र काढा, आमचं चॅलेंज आहे, या 30 तारखेच्या आधी पत्र काढा, आमचे चारही उमेदवार उमेदवारी पाठी घेतील. ठीक आहे.